श्री Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय तिसरा. श्री गणेशाय नम. धन्य धन्य ते या जगती स्वामी चरणी ज्यांची भक्ती, त्यांसी नाही पुनरावृत्ती पद पावती कैवल्य. निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दाविती, काही वर्षे करुनी वस्ती मंगळवेढे सोडिले. मोहळा माझी वास्तव्य करीत अप्पा टोळ झाले भक्त, तेथीचे साकल्य वृत्त अल्पमती केवी वर्णू. सवे घेऊनी स्वामीसी टोळ जाती अक्कलकोटासी, अर्धमार्गावरुनी टोळाची मागे परतणे भाग पडे. टोळ गेलिया परतोनी स्वामी चालले उठोनी, बहुत वर्जिले सेवकांनी परी नच मानिले त्या. तेथोनिया निघाले अक्कलकोटाप्रती आले, ग्रामद्वारी बैसले यतिराज स्वेच्छेने. तेथे एक अविध होता तो करी तयांची थट्टा, परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्वपुण्यास्तव निश्चिती आले चोळप्पाचे गृहाप्रती, स्वामीसी जाणोनी ईश्वरमूर्ती चोळप्पा करी आदर. योगयागादिक काही चोळप्पांनी केले नाही, परी भक्तिस्तवपाही स्वामी आले सदनाते. तयाची देखोनिया भक्ती स्वामी तेथे भोजन करीती, तेव्हा चोळप्पाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ. तैपासुनी तयांचे घरी राहिले स्वामी अवतारी, दिवसेदिवस चाकरी चोळप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राज्यपदाधिकारी मालोजीराजे गादीवरी, दक्ष असोनी कारभारी परमज्ञानी असती जे. चोळप्पाचे गृहाप्रती आले कोणी एक यती, लोका चमत्कार दाविती गावात मात पसरली. लोकामाजी पसरली मात नृपासी कळाला वृत्तांत, की आपुलिया नगरात यती विख्यात पातले. वार्ता ऐसी ऐकोनी राव बोलला काय वाणी, गावात यती येवोनी फार दिवस जाहले, परी आम्हा श्रुत पाही आजवरी जाहले नाही, आता जावोनी लवलाई भेटू तया यतिवर्या. परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकिली कानी, हेच सत्य तरी येवोनी आताच देती दर्शना. राव मुखातुनी वाणी निघाली तोची यतिमूर्ती पुढे ठेली. सकळ सभा चकित झाली मती गुंगली रायाची, खूण पटली अंतरी स्वामी केवळ अवतारी. अभक्ती पळोनी गेली दुरी चरणी भक्ती जडली तै. सकळ सभा आनंदली समस्ती पाऊले वंदली, षोडशोपचारे पूजली स्वामी मूर्ती नृपराये. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत प्रेमळ भक्त परिसोद तृतीय अध्याय गोडः. श्री स्वामी राजा पर्णमस्तु. श्रीरस्तु शुभं भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते akkalkot नगर प्रवेशे तृतीय अध्याय. हा अध्याय स्वामी समर्थाच्या मंगळवेढ्यातील वास्तव्यानंतरच्या प्रवासाची सुरुवात दर्शवतो.
यात स्वामीचे मोहोळ येथे येणे आणि त्यांचे एक महान भक्त आप्पा टोळ त्यांच्या सेवेत कसे रुजू झाले याचा थोडक्यात उल्लेख आहे. तसेच ग्रंथकर्त्याने हे चरित्र केवळ सार स्वरूपात मांडले आहे, कारण स्वामींचे चरित्र अमर्यादित आहे हे स्पष्ट केले आहे. अखेरीस आप्पा टोळ यांनी स्वामींना सेवक देऊन akkalkotच्या जवळ मुक्काम करायला सांगून स्वतः मागे परतीची तयारी केली. हा महत्त्वाचा प्रसंग यात सांगितला आहे. तसेच स्वामी चोळप्पाच्या घरी आले, चोळप्पा स्वामींची सेवा करू लागले हे या अध्यायात सांगितले आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. श्री Swami Samarth.